केंद्रीय गृह मंत्रालयाची आज दिल्लीत महत्त्वाची बैठक होती. केंद्र सरकारनं सर्व राज्य सरकारांना आणि केंद्रशासित प्रदेशांना 7 मे रोजी मॉकड्रिल घेण्याचे आदेश दिलेले आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह सचिवांची राज्यातल्या सचिवांसोबत बैठक होती. सकाळी 10:45 वाजता ऑनलाईन बैठक होणार आहे. या बैठकीला NDRF, SDRFचे अधिकारी उपस्थित राहतील. देशात 244 जिल्ह्यांमध्ये मॉकड्रिल घेतलं जाणार आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाची आज दिल्लीत महत्त्वाची बैठक होती. केंद्र सरकारनं सर्व राज्य सरकारांना आणि केंद्रशासित प्रदेशांना 7 मे रोजी मॉकड्रिल घेण्याचे आदेश दिलेले आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह सचिवांची राज्यातल्या सचिवांसोबत बैठक होती. सकाळी 10:45 वाजता ऑनलाईन बैठक होणार आहे. या बैठकीला NDRF, SDRFचे अधिकारी उपस्थित राहतील. देशात 244 जिल्ह्यांमध्ये मॉकड्रिल घेतलं जाणार आहे.